लातूर जिल्ह्यात सतत पावसामुळे उभं पीक नष्ट झाली आहे, ज्यामुळे शेतकरी, शेतमजूर, व्यापारी आणि नागरिक अडचणीत आले आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेवरही मोठा फटका बसला आहे. आमदार Amit Deshmukh यांनी प्रशासनाला नुकसानग्रस्तांचे सर्वेक्षण पारदर्शक पद्धतीने करण्याचे आवाहन केले. त्यांनी ठाम भूमिका घेतली की शेतकऱ्यांना नियमानुसार आणि वेळेत मदत झाली पाहिजे. तसे न झाल्यास आंदोलन उभारण्यास ते मागे हटणार नाहीत आणि विधानसभा व लोकसभेत जोरदार आवाज उठवतील.
मराठवाडा आणि लातूर इथे पावसाने हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आपण पाहतोय. शासनाने याची गंभीर दखल तातडीने घेतली पाहिजे आणि ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा अशी आमची मागणी आहे. पालकमंत्र्यांना आम्ही तसं निवेदन देणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीनं या संदर्भामध्ये निर्णय घोषित करावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना आम्ही आवाहन करू.
काही विशिष्ट गावांना, ज्या गावांना काँग्रेसला बहुमत भेटलेलं आहे अशा गावांना डावललं जात आहे, विशेषतः तहसीलदार डावलत आहेत, त्यांची तक्रार आपण करणार आहोत.
एक जिल्ह्यामध्ये अलीकडे नव्याने सुरू झाले की जे गावं सरकार बरोबर आहेत त्यांना मदत मिळेल, गावं सरकार बरोबर नाही त्यांना मदत मिळणार. मला असं वाटतं हा जो अन्याय होतोय हा अन्याय दूर झाला पाहिजे आणि जे अधिकारी याला खतपाणी घालताय त्यांच्यावर शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. काही ठोस पुरावे आमच्यापर्यंत आलेले आहेत, ते पुरावे देखील आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देऊ.
हे आपल्या लातूरला बघ पाहायला गेलं तर एकाच जातीचे अधिकारी जास्त प्रमाणात असल्यामुळे होत आहे का, अशी एक चिंता सामान्य जनतेला पडली.
मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी आपली जिम्मेदारी ही कायद्याप्रमाणे निभावली पाहिजे. अधिकाऱ्यांच्याकडनं कुठे कसूर होत असेल तर त्याच्यावर शासन झालं पाहिजे. आणि लातूरमध्ये असं कधी जातीपातीचं राजकारण किंबहुना चर्चा यापूर्वी कधी अशी घडली नाही आणि तसं होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
या प्रामुख्याने पाहायला गेलं तर नदीकाठच्या जमिनी ज्या आहेत त्या खरडून गेलेल्या आहेत, माती सुद्धा निघून गेलेली आहे. शासन पिकाचे पैसे देतो म्हणतो, पण मातीचं काय? मातीची स्थिती काय?
शासनाला या शेतजमिनी आल्यामुळं खरडून गेलेल्या आहेत, माती वाहून गेलेली आहे, त्याला देखील मदत करावी लागेल आणि तशी मागणी आम्ही त्यांच्याकडे करणार.
maharashtra TV24 करिता सलीम शेख, लातूर.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.